इंदिरानगर येथील राईज अँड शाईन अकॅडमी येथे गणेशोत्सवानिमित्त इंदिरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेरमाळे यांना बाप्पांच्या आरतीसाठी आमंत्रित करण्यात आलं. यावेळी त्यांनी बाप्पांची आरती केली. तसेच 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच सायबर क्राईम संबंधित गुन्ह्यांची माहिती देत गुड टच बॅड टच यावरही मार्गदर्शन केलं.
मस्तपैकी स्टडी बी पोटभर करा ना, बरोबर? पोटभर स्टडी करा. पोटभर म्हणजे काय? सॅटिस्फाईड. आपण जोपर्यंत सॅटिस्फाईड होत नाही तोपर्यंत स्टडी करा.
राईज अँड शाईन अकॅडमीच्या वतीनं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेरमाळे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राईज अँड शाईन अकॅडमीमध्ये 7वी ते 10वीच्या SSC, CBSE, इंग्रजी, सेमी इंग्रजी फाउंडेशन कोर्सेस शिकवले जातात. याचा फायदा विद्यार्थ्यांना 11वी व 12वीमध्ये निश्चितच होतो. त्याचबरोबर जे विद्यार्थी 12वीची परीक्षा देणार आहे त्या विद्यार्थ्यांसाठी MHT CET, NEET, JEE crash course admission सुरू आहेत. राईज अँड शाईन अकॅडमीमध्ये 30 विद्यार्थ्यांची बॅच असून विद्यार्थ्यांकडे रिझल्टच्या दृष्टीने वैयक्तिक लक्ष दिलं जातं. त्याचबरोबर वेल एज्युकेटेड स्टाफ आणि निकालाचीही पूर्णपणे काळजी घेतली जाते. गणेशोत्सवादरम्यान इंदिरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेरमाळे यांच्या हस्ते गणपती बाप्पांची आरती झाली. यावेळी क्लासचे संचालक हर्ष यादव समवेत मंगेश कुलकर्णी, साक्षी मॅडम तसेच विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.